मित्रांनो, आजचे स्वागत आहे आपल्या परिवारात. हो, मी चुकीचं नाही बोलत. हे माझं चॅनल नाही, हे आपलं चॅनल आहे. कारण तुम्ही सगळे मिळूनच हा प्रवास दिव्य, पवित्र आणि आपुलकीने भरलेला बनवता. आज आपण सुरू करतोय श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र सारामृताचा अध्याय 10. अत्यंत दैवी, अत्यंत महत्त्वाचा आणि श्रद्धेला आणखी खोल नेणारा असा अध्याय. पण एक महत्त्वाची गोष्ट, जर मित्रांनो तुम्ही अध्याय 1 ते 9 अजून ऐकले नसतील तर नक्कीच एकदा ऐका, कारण त्या 9 अध्यायांमध्ये प्रभूंच्या लीलांची बीजं पेरली गेली आहेत आणि आत्ता अध्याय 10 मध्ये त्या लीलांचे फूल उमलू लागणार आहे. अध्याय 1 ते 9 गेले असतील तुमच्या डोक्यावरून किंवा ऐकायला वेळ झाला नसेल तर हरकत नाही, या अध्यायानंतर ते अध्याय ऐका. जो कोणी संपूर्ण चरित्रक्रमाने ऐकतो त्याच्यावर प्रभूंची कृपा दशपटीने वर्षाव होते, हे अनुभवी भक्त सांगून गेले आहेत. आता मित्रांनो, आजचा दिवसही साधा नाही. आज तुम्ही हा अध्याय ऐकायला बसलात म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभांनी तुमच्या जीवनात काहीतरी विशेष लिहायला सुरुवात केली आहे. काही जण म्हणतात, काय फायदा होतो हे अध्याय ऐकून? मी त्यांना एकच सांगते, तुम्ही दुसऱ्यांचा फायदा पाहू नका. तुम्हाला काय मिळतंय, तुमचे मन किती शांत होतंय, तुमच्या घरात किती दिव्य ऊर्जा निर्माण होतीये, याकडे लक्ष द्या. हा प्रवास फक्त शब्दांचा नाही, तो अनुभवांचा आहे, तो मनाचा आहे आणि आपल्या या परिवाराचा आहे. आता मित्रांनो, श्वास हलके करा, मन शांत करा आणि पूर्ण श्रद्धेने, पूर्ण मनोभावे सुरू करतोय श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र सारामृताचा अध्याय 10. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
श्री गुरुवे नमः. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. अध्याय 10. नृसिंहमूर्तीचे वर्णन. मी तिरुमलादासांची आज्ञा घेऊन कुरवरपुराच्या दिशेस माझे प्रयाण सुरू केले. श्रीपादांच्या लीला मनात आठवल्या की अंग रोमांचित होई. मार्गात थोडे दूर गेल्यावर मला एक अश्वत्थ वृक्ष दिसला. दुपारची वेळ झाल्याने मी भुकेने व्याकुळ झालो होतो. जवळपास ब्राह्मणांचे घर असल्यास माधुकरी मागून विश्रांतीसाठी पवित्र असा अश्वत्थ वृक्ष आहे असा विचार करीत निघालो. त्या अश्वत्थाखाली कोणीतरी विश्रांती घेत असल्याचे मला दिसले. जवळ जाऊन पाहिले तर त्या मनुष्याने यज्ञोपवीती धारण केलेले होते. मी अश्वत्थाजवळ गेलो तेव्हा त्या व्यक्तीने आदराने मला बसण्यास सांगितले. त्याचे नयन करुणारसाने भरले होते. त्याच्या समोर एक झोळी होती. त्यात खाद्यपदार्थ काही नव्हते, परंतु एक तामपात्र तेवढे होते. ते सतत श्रीपाद श्रीवल्लभांचे नामस्मरण करीत होते. मी त्यांना प्रश्न केला, महाशय, आपण श्रीपादांच्या दिव्य चरणांचे आश्रित आहात का? तुम्ही त्या महापुरुषाचे दर्शन घेतले का? ते म्हणाले, माझा जन्म सद्वैश्य कुलात झाला असून मला सुब्बय्या श्रेष्ठी असे म्हणतात. आमच्या वंशाचे नाव ग्रंथी आहे. आमच्या पूर्वजांपासून सद्ग्रंथ पारायणाची परंपरा आहे, म्हणून आमच्या घराण्यास ग्रंथी असे नाव पडले. माझ्या लहानपणी मला माता पित्याचा वियोग झाला. माझ्या घरी धनसमृद्धी आहे. मी दूरदेशास जाऊन अनेक प्रकारचे व्यापार करतो. या निमित्ताने पुष्कळ वेळा कांचीपुरास जाण्याचा योग आला. तेथे चिंतामणी या नावाच्या एका वैश्यचा परिचय झाला. खूप धन तिच्यावर खर्च केले. मल्याळ देशात म्हणजे केरळ या प्रांतातून बिल्वमंगल या नावाचा ब्राह्मण सुद्धा व्यापाराच्या निमित्ताने कांचीपुरमला येत असे. तो सुगंधी द्रव्यांचा अरबी नागरिकांना विक्रय करून त्यांच्याकडून रत्नराशी व तुरंग म्हणजे घोडे घ्यायचा. कधीकधी आम्ही दोघेजण मिळून व्यापार करीत होतो. दुर्दैवाने आम्ही दोघेही वेश्येच्या संगतीत भ्रष्ट झाले. अरबांची थोडा काळ आमचा व्यापार चांगला चालला. त्यानंतर अरबांनी आमच्याकडून उच्च जातीच्या अश्वासाठी अधिक पण घेऊन निम्न जातीचे पोढे आम्हास दिले, जेणेकरून व्यापारामध्ये आमचे नुकसान झाले. आमच्याकडून चांगले घोडे राजे महाराजे विकत घ्यायचे. व्यापारात नुकसान झाल्याने आमची संपत्ती नष्ट झाली. माझी पत्नी मनोव्यथेने मरण पावली. मला एक मंदबुद्धी असलेला पुत्र होता. त्याचा अकाल मृत्यू झाला. बाबा रे, सगळ्या तीर्थात श्रेष्ठ आणि विख्यात असलेले पादगयात येथे क्षेत्रात असलेले पेठिकापूर आमचे मूळगाव. मी अज्ञानी असताना देव ब्राह्मणांचे अनिष्ट करीत होतो. ऋणवसुली करण्यास निर्दयतेने वर्तत होतो. श्रीपादांचे पिताश्री अप्पल राजांच्या घरी ऐनविल्लीहून त्यांचे बंधुगण भेटण्यासाठी आले. त्यांच्या भोजनाची सोय करण्यासाठी त्यांच्याजवळ पुरेसे धन नव्हते. ते दानाचा स्वीकार करेल नसत. श्री व्यंकटप्पय्या श्रेष्ठीच्या घरातून आणलेल्या मिळणेने उदरनिर्वाह व उचित व्यवहार करीत असत. श्रेष्ठीचे कुलपुरोहित असल्याकारणाने भिक्षेच्या ऐवजी धनाचा स्वीकार करीत नसत. नाईलाजाने त्यांनी एकत्राहा येथड्या रकमेचे जिन्नस आमच्या दुकानातून उधार नेले. बंधुगण गेल्यावर माझी रक्कम परत करण्याचे आपण राजांस मी बजावले होते. हातात एक कवडी पण नाही. मला जेव्हा धन मिळेल तेव्हा मी अवश्य परत करीन, असे राजशर्मा म्हणाले. मी चक्री व्याज घेण्यात तरबेज होतो. काळ लोटला. व्याजावर व्याज चढवून खोटे हिसेब दाखवून 10 वराह दिले बाकी आहे असे राजशर्मास कळविले. तेवढे धन मला देण्यास राजशर्मांना आपले राहते घर विकावे लागले.
त्या काळातल्या दराप्रमाणे ते घर मी विकत घेतल्यास राजशर्मांना 1 ते 2 वराह दिल्याने हिशेब बरोबर असे मी अनेकांना सांगितले होते. राजशर्मांना गृहतीहीन करणे हाच माझा संकल्प होता. माझा हा दुष्ट विचार लक्षात येताच व्यंकटप्पा यांनी माझी निर्भत्सना केली. अरे दुरात्म्या, धनाच्या मदाने मनास येईल तसे वागत आहेस. आमच्या कुलपुरोहिताचा अपमान झाल्यास आमचा अपमान झाल्यासारखे तू तुझी वागणूक बदल, नाहीतर घोर आपत्ती संभवेल. तो अग्निहोत्रांपेक्षा पवित्र असलेल्या राजशर्मास तू असले कष्ट देतोस, या कारणाने रौरवादी नरकास जाशील. एकदा श्रीपाद श्रेष्ठींच्या घरी असताना मी श्रेष्ठींना व्यंगाने म्हणालो, राजशर्मा जर माझे ऋण फेडू शकत नसतील तर त्यांच्या पुत्रांपैकी एकास माझ्या दुकानात नोकरी करण्यास पाठवावे किंवा त्यांनी स्वतः नोकरी करण्यास यावे. एक मुलगा
आंधळा तर दुसरा पंगू, तिसरा हा श्रीपाद मात्र 3 वर्षांचा. माझे ऋण कसे बरे फेडले जाईल असे ऐकून श्रेष्ठीचे मन दुखावले. त्यांच्या नेत्रातून अश्रुधारा वाहू लागल्या. श्रीपादांनी आपल्या दिव्य हस्ताने त्यांचे अश्रू पुसून म्हणाले, आजोबा, मी असताना भय कसले? हिरण्याक्षवर हिरण्यकश्यपाचा संहार मीच केला तर सुब्बय्याचे ऋण फेडण्यास मला कठीण काय? असे म्हणून माझ्याकडे वळून म्हणाले, अरे, तुझे ऋण मी फेडीन. चल तुझ्या दुकानात. दुकानात सेवा करून ऋणाची निवृत्ती करीन. ऋण फिटल्यावर मात्र तुझ्या घरी लक्ष्मी राहणार नाही. विचार कर. बालश्रीपादांना घेऊन व्यंकटप्पय्या श्रेष्ठी सुब्बय्याच्याच दुकानात आले. ते सुब्बय्यास म्हणाले, श्रीपादांच्या ऐवजी मी तुमच्या दुकानात काम करतो, चालेल का? सुब्बय्याने नकारार्थी मान हलविली. इतक्यात दुकानात एक जटाधारी आला. तो सुब्बय्या श्रेष्ठीचे दुकान शोधित होता. त्याला एक तांब्याचे भांडे विकत घ्यावयाचे होते. तो श्रेष्ठींना म्हणाला, मला एका तांब्याच्या पात्राची अत्यंत गरज आहे. किंमत थोडी जास्त असेल तरी चालेल. सुब्बय्याच्या दुकानात 32 तांब्याची पात्रे होती, परंतु तो खोटेच म्हणाला, माझ्याकडे एकच तांब्याचे पात्र आहे, त्याला 10 वराह देऊ शकत असल्यास तुला ते मिळेल. तो संन्यासी घटकन कबूल झाला. त्याची एकच अट होती की ते पात्र व्यंकटप्पय्या श्रेष्ठींच्या मांडीवर बसलेल्या श्रीपादांनी आपल्या हातांनी त्या संन्याशास द्यावे. त्या अटीप्रमाणे श्रीपादांनी स्वहस्ते ते पात्र त्या संन्याशास दिले. श्रीपाद प्रभू पात्र देताना हसत होते. ते म्हणाले, अरे, तुझी इच्छा आता पूर्ण झाली ना? तुझ्या घरी लक्ष्मी स्थिर राहील. तू तुझी संन्यास दीक्षा सोडून देऊन स्वगृही जा. तुझ्यासाठी तुझी पत्नी आणि मुले वाट पाहत आहेत. तू जटाधारी संन्याशी अत्यंत आनंदित होऊन निघून गेला. व्यंकटप्पय्या श्रेष्ठी आणि अप्पळराजू शर्मा यांचा अपमान करावा अशी सुब्बय्याची इच्छा होती. ती पूर्ण झाल्याने त्याच्या मनात थोडा अहंकार निर्माण झाला होता आणि त्यांतच तो म्हणाला, आजच्या विक्रीत मला विशेष धनलाभ झाला. अप्पळराजूकडून यायचे असलेले 10 वराहाचे कर्ज फिटल्यासारखे मला वाटले. या क्षणी श्रीपादराय ऋणातून मुक्त झाले.
व्यंकटप्पय्या म्हणाले, हे जे तू सांगतो आहेस ते गायत्रीच्या साक्षीने सांग. सुब्बय्याने तसे केले. श्रीपाद प्रभू आणि व्यंकटप्पय्या श्रेष्ठी घरी गेल्यानंतर सुब्बय्याने आत जाऊन पाहिले तर 31 भांड्यांच्या ठिकाणी केवळ एकच भांडे तेथे होते. श्रीपाद प्रभूंच्या लीला अनकलनीय आणि अचिंत्य होत्या. त्यांच्या समक्ष जे बोलू ते वचन खरे होत असे. साक्षात दत्तप्रभूच्या करकमलाने तांब्याचे आडे घेणारा जटाधारी धन्य होता. श्रीपाद प्रभूंकडून अनुग्रहाच्या स्वरूपात तांब्याचा किंवा तांबे असलेल्या धातूचा एक तुकडा मिळाला तरी दान घेणाऱ्याला भाग्याचे असते. तेव्हा प्रत्यक्ष तांब्याचे पात्र मिळविणारा तो जटाधारी किती भाग्याचा आणि सुब्बय्या किती दुर्दैवी. त्याला येणे असलेले 10 वराचे देणे श्रीपादांनी आपल्या लीलेने दिले, परंतु त्या क्षणापासून त्याच्याकडे असलेली लक्ष्मी क्षीण होऊ लागली. 31 भांड्यांच्या ठिकाणी केवळ एकच भांडे राहिले होते. सुब्बय्याने अप्पळराजूकडून 10 वराह येणे आहे असा खोटाच हिशोब दाखविला होता. त्या पापाचे फळ अशा स्वरूपात त्याला मिळाले होते. शंकर भट्ट म्हणाले, अरे सुब्बय्या, सूर्योदयापूर्वीचा आणि सूर्यास्तापूर्वीचा काळ अत्यंत पवित्र असतो. प्रातसंध्येच्या समयी आणि सायासंध्येच्या वेळी अग्निहोत्र करणे विशेष फलदायी असते. पाठकाळी सूर्य भगवान सर्व शक्तींच्या स्रोताने सिद्ध असतात. संध्यासमयी या सर्व शक्ती पुनरपी सूर्यात विलीन होतात. यावर सुब्बय्या म्हणाला, महाराज, दान स्वीकारल्यास पुण्य कमी होते असे मी ऐकले होते, परंतु ते स्वीकारले नाही तर पाप लागते असे आपल्याकडून ऐकले होते. या दुहेरी वाक्यांचा अर्थबोध होत नाही. तसे श्रीपादस्वामी श्री दत्तात्रयांचे अवतार असे म्हणतात, तेच नृसिंहस्वामींचा अवतार शंकराचा अवतार असे काही जण म्हणतात. शिवामध्ये अनुसयीचे तत्व कसे अंतर्भूत आहेत ते समजत नाही. कृपया या सर्व्हिसचा खुलासा करावा. परंतु या प्रश्नांचा खुलासा करण्याअगोदर सर्वांना भूक लागल्याने जेवणाचा बेत ठरला. आश्चर्याची गोष्ट अशी की त्या लहानशा जागेतमध्ये एका तांब्याच्या आड्याशिवाय दुसरे काहीच नव्हते. 2 केळीची पाने सुब्बय्याने आणली. शंकरभट्ट नदीवर जाऊन शुचिर्भूत होऊन आले. जेवणासाठी भात आणि दोडक्याच्या वरणाचा बेत होता. केळीची पाने जेवणासाठी घेतली आणि पळसाच्या पानांचे द्रोण तयार केले. त्या जटाधारी संन्याशाने डोळे मिटून क्षणभर ध्यान केले आणि जवळच्या तांब्याच्या पात्रातून दोनात पाणी टाकले. त्यानंतर त्याच भांड्यातून दोडक्याचे चमतार तरण वाढले व नंतर भात वाढला. ते अमृतासमान जेवण करून आम्ही तृप्त झालो. रिकाम्या भांड्यातून प्रथम पाणी, नंतर अन्न येणे हा एक दैवी चमत्कारच होता. भोजनानंतर ते भांडं रिकामे होते. शनिवार प्रदोष समय केलेल्या शिवार्चनाचे फलित. श्रीपादस्वामी सकल दैवता स्वरूप आहेत. शनिदेव कर्मकारक आहेत. राहामुळे छायाग्रह राहू केतूतील राहू शनिमुळे फल
देतो, केतू मंगळामुळे फल देतो. कर्मकारक असणारा शनी कर्मसाक्षी असणाऱ्या सूर्याचा पुत्र असल्याने शनिवारची सायंकाळ शक्तिमान असते.
चतुर्थी आणि त्रयोदशी राहस बलवान असतात. शनी त्रयोदशीच्या महापर्व काळात सायंकाळी शिवाराधन केल्यास मानवाच्या पूर्वजन्मात केलेल्या पापांचे फल नष्ट होते. श्रीपाद श्री वल्लभांचा अवतार मंगळग्रहाच्या चित्रा नक्षत्रावर झाला असल्याने त्या नक्षत्रावर श्रीपाद प्रभूंची पूजा केली असता सर्व ग्रहदोषाचे शमन होते. युद्ध, आपदा, शस्त्रास्त्रांनी येणारा अकाल मृत्यू, ऋणग्रस्ततेतून उद्भवणारे संकटे याचे कारण मंगळग्रह असतो. चित्रा नक्षत्रावर किंवा मंगळवारी श्रीपाद स्वामी अरुणवर्णाप्रमाणे प्रकाशमान होतात. कर्ज म्हणजे पाप, अरुण म्हणजे पाप नसणारा, पापराहित. त्या दिवशी श्रीपाद प्रभू साक्षात अरुणाचलेश्वराचे रूप असतात. वैकटप्पया श्रेष्ठी, नरसिंह वर्मा आणि बापनार्युलू शनिप्रदोषाच्या दिवशी शिवाराधनेत सहभागी होत. त्या दिवशी अप्पळराज शर्मा यांनी सुद्धा मोठ्या श्रद्धाभावाने त्या आराधनेत भाग घेतला होता. अखंड लक्ष्मी सौ सुमती महाराणी शिवस्वरूपातील अनुसया महातत्वाचे ध्यान करीत असे. त्या महातपाचे फलस्वरूप म्हणूनच श्रीपाद स्वामींचा अवतार झाला. या कारणाने वैकटप्पय्या श्रेष्ठी, नरसिंह वर्मा अथवा बापनारिलूकडून धन स्वीकारले ते दान होत नाही, परंतु त्याच्याकडून धन न स्वीकारल्यास महापाप आहे, असे श्रीपाद स्वामी आपल्या पित्यास न बोलता सांगू इच्छित होते. श्रीपाद प्रभू सकल देवतांचे स्वरूप आहेत. सर्व देवतांच्या अतीत असणारे हे महान तत्व आहेत. त्यांचे दर्शन, स्पर्श आणि संभाषण ज्या भाग्यवंतांना लाभले ते धन्य होतात. श्रीपाद वल्लभांच्या असाधारण लवलेने त्यांनी आपल्या पित्यास ऋणमुक्त केल्याची वार्ता पीठकापुरम गवात दावानालासारखी पसरली. 3 वर्षाच्या श्रीपादांनी अप्पळराजांना ऋणमुक्त केल्याने त्यांच्या नेत्रातून पुत्रस्नेहाने अश्रुधारा वाहू लागल्या. महाराणी सुमती आपल्या पुत्रास हृदयाशी कवटाळून कितीतरी वेळ तन्मय अवस्थेत होती. यावेळी त्यांच्या घरी व्यंकटप्पया श्रेष्ठी, नरसिंह वर्मा, बापनारे आणि सुब्बय्या आले होते. सुब्बय्याने सर्व वडीलधाऱ्या मंडळीसमोर श्रीराजा शर्माचे ऋण म्हणजे देणे फिटले असे सांगितले. यावर श्रीपाद प्रभू म्हणाले, पित्याला ऋणमुक्त करणे पुत्राचा धर्मच असतो. कोणीतरी जटाधरी येऊन 10 वराह देऊन लाग्याचे भाडे घेऊन गेला, त्यामुळे माझे कर्ज कसे फिटले असे राजा शर्माजी विचारले. अशा प्रकारे अनेक रसपूर्ण क्रिया प्रतिक्रिया झाल्या. बापनार्युलोंनी श्रीपादांना विचारले की ते जटाधारी संन्यासी कोण होते ते तुला माहीत आहे का? यावर श्रीपाद म्हणाले, त्या जटाधारींबद्दलच नाही तर सगळ्या जटाधारी संन्यासांबद्दल मी जाणतो. श्रीपाद स्वामी कोण आणि त्यांचे स्वरूप. बापनार्युलो श्रीपादांना म्हणाले, तू 3 वर्षाचा बालक आहेस, परंतु मोठ्या माणसासारखा बोलतो आहेस. सर्वांबद्दल माहिती असावयास तू सर्वज्ञ आहेस काय? यावर श्रीपाद म्हणाले, मी 3 वर्षाचा आहे असे तुम्हाला वाटते, परंतु मला तसे वाटत नाही. माझे वय अनेक लक्ष वर्षाचे आहे. मी या सृष्टीच्या पूर्वी होते, प्रलयानंतर सुद्धा राहणार आहे. सृष्टीच्या निर्मितीच्या वेळी मी होतो. माझ्याशिवाय सृष्टीची उत्पत्ती, स्थिती आणि लय होऊच शकत नाही. मी साक्षीभूत होऊन सर्व व्यवहाराचे अवलोकन करतो.
यावर बापनार्युलू म्हणाले, श्रीपादा, लहान मुलांनी आपण चंद्रमंडळात आहोत असा केवळ विचार केल्याने आपण चंद्रमंडळात असतो असे नाही. प्रत्यक्ष अनुभव असावयास हवा. सर्व ज्ञान, सर्व व्यापकत्व, सर्व शक्तित्व हे केवळ जगन्नियंत्याचे लक्षण आहे. यावर श्रीपाद म्हणाले, मी सर्वत्र स्थित असणारे आदितत्व आहे. त्याच्या प्रसंगानुसार त्या त्या ठिकाणी आवश्यकतेनुसार मी व्यक्त होतो. साकार रूपात नसली तरी मी नाही असे होत नाही. जीवाच्या ठिकाणी मी अन्नमय, प्राणमय, मनोमय, विज्ञानमय, आनंदमय कोशांमत स्थित असतो. माझ्या अस्तित्वामुळेच या पंचकोशांचे सर्व कार्यकलाप होत असतात. मी विशिष्ट कोशात आहे अशी अनुभूती तुला दिली तर त्या कोशात मी असल्याची जाणीव होते. मी तुला माझा अनुभव दिला नाही याचा अर्थ मी तेथे नाही असा मात्र नाही. मी सर्वव्यापी आहे. सर्व ज्ञान विज्ञान माझ्या चरणाशी लीन आहेत. माझ्या केवळ संकल्पाने ही सर्व सृष्टी निर्माण झाली. मी सर्व शक्तिमान आहे. यात आश्चर्य काय आहे? यावर अप्पळराज शर्मा म्हणाले, बाळा, बालपणापासून तू म्हणजे आम्हाला एक कोडे आहेस. तू पुन्हा पुन्हा मी दत्तप्रभू, मी दत्तप्रभू असे म्हणतोस. नृसिंह सरस्वती या नावाने पुन्हा एकदा अवतरीण होईन असे म्हणतोस. लोक तर कावळे आहेत. पीठकापुरमधील ब्राह्मण तर नरकलोकातील लोखंडी कावळ्यांपेक्षा सुद्धा भयंकर आहेत. ते या सगळ्याला मनचांचल्य आणि बुद्धिभ्रष्टता असे म्हणतात. आपण ब्राह्मण आहोत. आपण विधियुक्त धर्मकर्माने आचरण करणे चांगले आहे. याखेरीज तुला देवाचा अंश असलेला अवतारी पुरुष आहेस असे म्हणणे म्हणजे केवळ अहंकाराने म्हणत आहोत असे ते मानतात. यावर श्रीपाद प्रभू म्हणाले, तात, आपण सांगता ते मी अमान्य करीत नाही, परंतु खरे ते सांगितले पाहिजे ना. पंचभूतांकडून
साक्ष देण्याची वेळ आल्यास मी दत्तप्रभू नाही असे सांगणे म्हणजे असत्य भाषणाचा दोष लागणार नाही का? नभोमंडलातील सूर्याला तू सूर्य नाहीस असे म्हटल्याने तो सूर्य नाही असे होईल का? सत्य देशकाला बाधित असते. आपल्या पेठिकापुरममधील ब्राह्मण स्वतः देहधारी मनुष्य समजून जसे मनुष्यत्वाचा अनुभव घेत आहेत, त्याप्रकारे मी सुद्धा सर्वजत्व, सर्वशक्तित्व, सर्वालयंत्र्यामित्व असलेला दत्त आहे हे तत्व मी सारखे पदोपदी सर्वांच्या अनुभूतीस आणून देत आहे. युगामागून युगे जाऊ शकतात, अनेक जगत सृष्टीस्थिती लयाला जाऊ शकतात, परंतु साक्षात दत्त असणारा मी दत्त नाही असे कसे होईल? यानंतर बापनार्युलू म्हणाले, श्रीपादा, जटाधारी दृष्टीआड झाल्यावर सुब्बय्याकडे असलेल्यास 31 तांब्यांच्या भांड्यापैकी एकच उरले. तू काही चमत्कार करून ते अदृश्य केलेस काय? यावर श्रीपाद प्रभू म्हणाले, सर्व घटना काळाच्या, कर्माच्या अनुसार कोणत्या तरी कारणाने घडत असतात. कारणाशिवाय कार्य होऊ शकत नाही. हा निसर्गाचा अनुलंघनीय नियम आहे.
हे सुब्बय्या पूर्वजन्मी जंगल प्रदेशातील दत्तपुजारी होते, परंतु जंगलामध्ये दत्तदर्शन व्यवचितच घेत असत. त्यांच्यात स्त्रीवासना अत्यंत प्रबळ होती. स्त्रीलोलूप असणारा हा पुजारी प्राचीन कालातील पूर्वपरंपरेतील पूजेतील मोठी तांब्याची दत्तमूर्ती विकण्याच्या विचारात होता. त्याप्रमाणे एके दिवशी त्याने ती मूर्ती विकली व आलेले धन वाममार्गाने खर्च केले. लोकांमध्ये मात्र श्री दत्ताची मूर्ती चोरीस गेल्याचे वर्तमान पसरविले. जटाधारी बनून आलेला संन्याशी पूर्वीच्या जन्मात लौकिक व्यवहारात अडकलेला सोनार होता. त्याने धनाच्या आशेने त्या दत्तमूर्तीस वितळविले होते. या जन्मी तो जन्मदरिद्री होऊन जन्माला आला. दत्तमूर्तीची पूजा अनेक वर्ष केल्याच्या पुण्य आहेने त्या पुजाऱ्यास श्रीमंत अशा श्रेष्ठीकुलात जन्म मिळाला. त्या दोघांनी ती मूर्ती विरघळवून त्याचे 32 तांब्याचे भांडे बनवून विक्रय केला होता. त्या सोनाराच्या परिवारातील लोक नरसिंहदेवाची आराधना करत असत. नरसिंहदेवाच्या मूर्तीसमोर ही तांब्याची भांडी घडवली होती. दैवाच्या संकल्पाने नरसिंहाच्या 32 अवताराच्या अंशांनी त्या तांब्याच्या आड्यात प्रवेश केला होता. या जन्मात पूर्वजन्माचे ज्ञान होऊन त्या सोनाराने माझी अनन्य भक्तिभावाने सेवा केली. त्याची दारिद्र्य दूर करण्यासाठी त्याने मनापासून माझी प्रार्थना केली. मी प्रसन्न होऊन दर्शन दिले आणि पीठिकापुरम येऊन माझ्या हातून तांब्याच्या भांड्याचा स्वीकार करण्यास सांगितले होते. तसेच 10 वराह श्रेष्ठीला देऊन मला बंधमुक्त कर असे सांगितले होते. तो तसे करून धन्य झाला. उल्याची आर्थिक समस्या दूर होण्याचा त्याला मी आशीर्वाद दिला होता. त्याच्या देणेदाराचा त्रास चुकविण्यासाठी त्याने जटाधारी संन्याशाचा वेश घेतला होता. मला जटाधारीबद्दल सर्वच माहिती आहे ना? हे सुब्बय्या श्रेष्ठी आमच्या कुटुंबाकडून खोटेपणाने 10 वराह वसूल करून घेणार होता. त्याला 10 वराह मिळतील अशी व्यवस्था मी केली, परंतु याच्या बदल्यात त्याचे सर्व पुण्यफळ नष्ट झाले. हे सुब्बय्या, चिंतामणीबरोबर तू केलेले तुझे सर्व शृंगार चाळे मला माहीत आहेत. तुझी कया माझ्या कथामृतात हास्यास्पद होईल. तू झोळी घेऊन लहान मुलांना लागणारे खाण्याचे पदार्थ विकून आपला उदरनिर्वाह चालवशील. तुझ्याकडून घेतलेल्या पैशांनी माझ्या मातापित्यांनी त्यांच्या नातेवाईकांच्या भोजनाची व्यवस्था केली होती. तुझ्यापेक्षा जास्त मला वाण्याचा हिशोब समजतो. जेवणातील वरणभात व दोडक्याची भाजी करण्यातच तुझे पैसे संपून गेले होते. बाकीच्या खर्चासाठी माझ्या वडिलांच्या कष्टाचे पैसे खर्च झाले होते. तुला अन्नान्नद दशा आली म्हणजे तुझ्याकडे असलेल्या तांब्याच्या पात्रातून तुला पाणी, वरण भात व दोडकेच प्राप्त होतील. ते तू खाऊन इतरांना खाऊ घालणे इतपतच मिळतील, असे श्रीपद प्रभू तीव्रतेने म्हणाले. श्रीपद प्रभूंचे मुखमंडळ दिव्य प्रखर तेजस्वी असे दिसत होते. त्यांचे डोळे अग्नीच्या गोळ्याप्रमाणे लाल दिसत होते. ते पुढे म्हणाले, हे सुब्बय्या श्रेष्ठी, आज रात्री तुझ्या घराच्या दक्षिण दरवाजाजवळ एक म्हैस येईल. तुझा अंतकाळ जवळ आल्याचे तुला कळावे यासाठी यमधर्मराजाने पाठवलेला तू निरोप आहे. मी तुझ्यावर एक अनुग्रह करीत आहे. तू स्वतःच्या हाताने स्वयंपाक करून दोडक्याचे वरण आणि भात त्या म्हशीला खाऊ घाल. त्या म्हशीची ही एकच इच्छा तू पूर्ण कर. ते अन्न खाल्ल्यावर तुझ्याऐवजी ती म्हैस मरून जाईल, परंतु त्या क्षणापासून तू खूप गरीब होत जाशील. तू झोळी घेऊन मी सांगितलेले काम कर. त्यानंतर तुझी अन्नानात दशा झाली तर मी अनुग्रह केलेल्या तांब्याच्या भांड्याचा तुला उपयोग होईल, असे कडक शब्दात श्रीपाद प्रभू म्हणाले.
त्यावेळी व्यंकटप्पा श्रेष्ठी रागात असलेल्या श्रीपादांना पाहून भयभीत झाले. त्यांनी श्रीपादांना असे रागात आलेले कधी पाहिले नव्हते. तेव्हा श्रीपाद म्हणाले, आजोबा घाबरलात का? मी नरसिंहमूर्तीच आहे. तुम्हाला वर देऊन तुमच्यावर कृपा करीत आहे. वाणी कुलातील लोकांना शाप देईन असे आपणास वाटले काय? माझी बहीण वासवीने तिच्या कुलातील लोकांना त्यांच्या सौंदर्यात थोडी त्रुटी असण्याचा शाप दिला होता. मी श्रीपाद त्याच तत्वाचा सर्व वाणी निर्धन होतील असा शाप देईन अशी
आपणास भीती वाटली का? आपण घाबरू नका. दैताला जातकुळ असे काही नसते, तसेच भक्तांना सुद्धा जातीकुळ नसते. आर्यवैश्यांचा आणि माझा अनुबंध फार जुना आहे. बापनार्य पूर्वीचे लाभाद महर्षीच ना? वाण्यांमध्ये लाभाद महर्षी गोत्र नष्ट झाले आहे. बापनार्याच्या सर्व वंशजांना अगदी कलियुगाच्या अंतापर्यंतच्या माझे आशीर्वाद आहेत. त्यांच्यावर माझा वरद हस्त सनात राहील. तुम्हाला दिलेली झोळी वेगळीच आहे. त्यात दत्तमिठाई अरुण आहे. कितीही दिली तरी कमी होत नाही, परंतु ती कोणाला डोळ्याने दिसणारी नाही. नृसिंहाच्या 32 अवतारातील सर्व लक्षणे माझ्या ठाई विराजमान आहेत. बापनार्याची 33वी पिढी चालू असताना माझ्या जन्मस्थळी महासंस्थानाचे निर्माण होऊन त्यात माझ्या पादुकांची स्थापगमना होईल. तुमच्या वंशातील कोणत्याही पुरुषाने श्रीपाद श्रीवल्लभ समहांच्या दिव्य भत्तेरूपाची नवविधा भक्तीच्या कोणत्यातरी मार्गीने आराधना केल्यास श्री दत्तात्रयांचे श्वान अदृश्य रूपात त्यांचा सांभाळ करतील. वेद, पुराण, उपनिषदे ही सर्व श्वान श्वानरूपात अदृश्य असून सदैव रक्षण करतील. इतक्यात व्यंकटप्पा या श्रेष्ठींनी श्रीपाद प्रभूंना प्रेमाने जवळ घेतले. त्यांच्या डोळ्यातून आनंदश्रू अश्रू वाहू लागले. बापनार्याच्या तोंडातून शब्द फुटत नव्हते. सुमती माता हे सर्व स्वप्न आहे का किंवा माया अशा संदेहात पडली. अपलराज शर्माचे मन स्तंभित भता आले. श्रीपादांचे दोन्ही मोठे भाऊ त्याच्याकडे भीतभीत बघत होते. हा आमारामचा धाकटा भाऊ की दत्तप्रभू, ही काय भानगड आहे असा विचार ते करू लागले. नृसिंहवर्मींनी श्रीपादांना आपल्या मांडीवर घेतले. श्रीपाद वर्मींना म्हणाले, आजोबा, आपण दोघे उद्या घोडागाडीतून आपली जागीन पाहण्यास जाऊया. तेथील भूमाता मला कित्येक दिवसांपासून तुझ्या पादस्पर्शाने मला पावन केव्हा करणार अशी आर्ततेने प्रार्थना करते आहे. आर्तत्राणपरायण हे माझे वचन आहे. तेव्हा वर्मा म्हणाले, अरे श्रीपादा, माझे एक छोटं सांगणं आहे. आपल्या पीठिकापुरमजवळ आमची जमीन आहे ना, तेथेच एक छोटं गाव वसवून तेथील लोकांकडून शेती करून घ्यावी. गावकऱ्यांना कमी पैशात शेती कसायला देऊन जमीनदारीचा व्यवहार पाहण्यासाठी तुझ्या वडिलांना कुलकर्णी पद द्यावे असा माझा विचार आहे. परंतु सध्या हे कुलकर्णी पद आपल्याकडे नाही ना? यावर श्रीपाद हसून म्हणाले, आजोबा, तुम्ही तुमच्या जमीनदारीचा विचार केलात, परंतु माझ्या जमीनदारीचा विचार नाही केला. हे मला मान्य नाही. अगोदर वडिलांना कुलकर्णी पद करा म्हणावं, त्यानंतर तू कुलकर्णी पद सांभाळायचं आहे, असे वर्मा म्हणाले.
धडीकोटा श्रीपाद श्रीवल्लभ राजशर्मा अमुक गावाचा कुलकर्णी होता एवढेच केवळ इतिहासात शिल्लक राहील. जे कुलकर्णीपण मी करणार आहे ते विश्वात्मक आहे. माझे हिशोब मला आहेत. दररोज कोट्यावधी पुण्यराशीची उलाढाल होताना दिसत आहे. माझ्या अवताराचे प्रयोजन विश्वकुंडलिनीला हलवून टाकायचे आहे. मानवाला असल्याप्रमाणे गावाला, शहराला, पुण्यक्षेत्रांना सुद्धा कुंडलिनी असते. साध सिद्धू वेद याचे ज्ञान ज्यांना आहे अशा नाथ अवगत होऊ शकणारे हे योगरहस्य आहे. पीठिकापूरची कुंडलिनी बापनार्यलू व्यंकटप्पया श्रेष्ठी आणि वत्सवाई यांच्या 33व्या पिढीमध्ये जागू शकते. आत्ताच काय घाई आहे? दैववशाने तुम्हाला लाभलेल्या या महापुण्यकाळातील प्रत्येक क्षणाचा सदुपयोग करून घ्यावा. श्रीपाद प्रभूंचे वैभव. माझ्यात अज्ञान जवळजवळ भरलेले आहे. श्रीपाद श्रीवल्लभ मी स्वतः श्रीकृष्ण आहे असे म्हणत असताना सामान्य लोकांना ते हास्यास्पद वाटे. त्याच अज्ञानातून मी प्रश्न केला, श्रीपादा, तू स्वतःला श्रीकृष्ण म्हणतोस तर अष्टभार्या 16 सहस्र गोपिका सुद्धा या अवतारात आहेत काय? यावर मंद हास्य करून श्रीपाद प्रभू म्हणाले, माझ्या अष्टविधा प्रकृतीच अष्टभार्या आहेत. या माझ्या शरीरातून दशा दिशांमध्ये शक्तिस्वरूप असणारी स्पंदने क्षणाक्षणाला प्रवर्तित होत आहेत. अशा प्रकारे प्रत्येक क्षणाला एका एका कलेमधून शरीर, मन आणि आत्मतत्वामधून 1000 स्पंदने प्रवर्तित होतात. या प्रकारे 16 कलांमधून एकूण 16,000 स्पंदने प्रवर्तित होतात. याच माझ्या 16,000 गोपिका आहेत. पूर्वावतारात त्या सर्व कला मानव रूपात आविर्भूत झाल्या होत्या. या अवतारात त्या सगळ्या निराकार रूपात स्पंदनशील आहेत. विविध देवतांद्वारे माझी पूजा आराधना करण्यात काही चूक नाही. ती माझीच आराधना आहे. माझ्यातील शिवस्वरूप, विष्णुरूप आणि ब्रह्मस्वरूप यांची आराधना करता येते. याप्रमाणे विविध देवतांमधील स्वरूपांची आराधना करू शकतात. वेगवेगळ्या साधना पद्धती, साधकाच्या विविध साधना अवस्था, काळ, कर्म, कारण या अनेक जीवाच्या अवस्थांवर प्रभाव टाकीत असतात. नृसिंहांची 33 रूपे. नृसिंह राजवर्याला त्या रात्री नृसिंहाने 33 रूपात दर्शन दिले होते. ती रूपे अशी: 1 कुधरूप नृसिंहमूर्ती, 2 कोप नृसिंहमूर्ती, 3 दिव्य नृसिंहमूर्ती, 4 ब्रह्मांड नृसिंहमूर्ती, 5 समुद्र नृसिंहमूर्ती, 6 विश्वरूप नृसिंहमूर्ती, 7 वीर नृसिंहमूर्ती,
8 रौद्र नरसिंहमूर्ती, 9 वूच नरसिंहमूर्ती, 10 विभित्स नरसिंहमूर्ती, 11 धूम नरसिंहमूर्ती, 12 वहीन नरसिंहमूर्ती, 13 व्याघ्र नरसिंहमूर्ती, 14 बिडाल नरसिंहमूर्ती, 15 ओम नरसिंहमूर्ती, 16 पाताळ नरसिंहमूर्ती, 17 अद्भुत नरसिंहमूर्ती, 23 वेग नरसिंहमूर्ती, 24 विदारण नरसिंहमूर्ती, 25
योगानंद नरसिंहमूर्ती 26, लक्ष्मी नरसिंहमूर्ती 27, भद्र नरसिंहमूर्ती 28, राजनरसिंहमूर्ती 29, वल्लभ नरसिंहमूर्ती. यानंतरच्या 30व्या नरसिंहमूर्ती म्हणून श्रीपाद वल्लभांना पाहिले. 31व्या अवतारात श्री नृसिंह सरस्वती अवतारात आणि 32व्या नरसिंहमूर्ती रूपात प्रज्ञापूरचे स्वामी समर्थ यांना पाहिले.
श्री श्रीनिवासाचं वृत्तात शकल्यानासामध्ये श्रावण नक्षत्रावर द्वादशीच्या दिवशी सोमवारी सिद्धयोगावर श्री व्यंकटेश अच्छिया रूपात प्रगट झाले. वैशाख शुद्ध सप्तमीला विलंबी नाम संवत्सरामध्ये त्यांनी कुबेराकडून धनसहाय्य घेऊन ऋणपत्र लिहून दिले. श्री पद्मावती देवी मृगशिरा नक्षत्रावर जन्मली तर श्रीनिवास श्रावण नक्षत्रावर अवतरले. वैशाख शुद्ध दशमीला उत्तरा फाल्गुनी नक्षत्रावर श्रीनिवासाचा पद्मावतीबरोबर विवाह संपन्न झाला. श्रीनिवास प्रभूसुद्धा भारद्वाज गोत्रामध्ये अवतरले. पाळवाच्या वशातील सुधनवाला नागकन्येद्वारा झालेला पुत्र आकाश महाराज याचा भाऊ तोडमान वसुदान हा आकाश महाराजाचा मुलगा. श्रीनिवास प्रभूंनी अगस्ती महर्षीच्या सल्ल्यानुसार अर्धराज्य तोडमानला दिले व अर्धराज्य वसुधाजूला वाटून दिले. त्या रात्री त्या सर्वांनी श्रीपाद प्रभूंच्या दिव्य नामाचे संकीर्तन केले. दुसऱ्या दिवशी श्रीपादाच्या आश्चर्यकारक लीलांचे वर्णन सांगण्याचे आश्वासन देऊन सुभ्याच्या श्रेष्ठीजवळ असलेल्या कुटीमध्ये शंकर भेट्टास घेऊन गेले. त्या कुटीत 2 ताडपत्रीच्या घट्या होत्या. 4 कुत्री त्या कुटीचे रक्षण करीत होते. श्रीपादाच्या स्मरणाने प्राप्त होणारे फळ. श्रीपाद प्रभूच्या हृदयंगम लीलांच्या केवळ स्मरण मात्राने अनेक जन्मातील साठलेल्या पापांच्या राशी भस्म होऊन जातात.